वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यात येणाऱ्या खूबगाव शेतशिवारात आसोलकर भावंडांचा अनेक वर्षापासून कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. या पोल्ट्री फार्ममध्ये एकूण पाच हजार तीनशे कोंबड्या होत्या. त्यापैकी तब्बल चार हजार पाचशे कोंबड्यांचा अचानक खच दिसल्याने शेतकऱ्याला धक्का बसला असून पुरता हवालदिल झाला आहे. आर्वी तालुक्यात सोमवारी रात्रीपासून जोरदार संततधार पाऊस असल्याने अनेकाचे नुकसान झाले. परिसरामध्ये मुसळधार पाऊस बरसल्याने या कुक्कुटपालनामधील तब्बल चार हजार पाचशे कोंबड्या मृत्युमुखी पडल्या आहेत. मोठं आर्थिक नुकसान झाल्याने शेतकऱ्याच्या चिंतेत भर पडलाय. हेमंत आसोलकर आणि गजानन आसोलकर यांचं हे पोल्ट्री फार्म आहे. कर्ज काढून उभारलेले या कुक्कुटपालनात तब्बल चार हजार पाचशे कोंबड्या मृत्युमुखी पडल्याने या शेतकऱ्याचं दहा ते बारा लाखाचं नुकसान झालं आहे. त्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी या शेतकऱ्याकडून करण्यात आली आहे. आर्वी तालुक्यात दोन दिवसापासून संततधार पाऊस झाला. काही वेळ मुसळधार पाऊस बरसल्याने कोणाचंही घराबाहेर निघणं शक्य नव्हतं. त्यामुळे काहीसा पाऊस थांबल्यानंतर कुक्कुट पालक आसोलकर यांनी शेताकडे जात कोंबड्यांकडे बघितलं असता कुक्कुटपालनाच्या संरक्षण कठड्यावरील पडदे पावसामुळे फाटलेले दिसून आले. आत जाऊन बघितले असता त्यांना मोठा धक्काच बसला. तब्बल चार हजार पाचशे कोंबड्यांचा खच दिसला. कुक्कुटपालनाच्या संरक्षण कठड्यातून आत पावसाचे पाणी थेट शिरल्याने हजारो कोंबड्यांचा मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येत आहे.
रात्री सततधार पावसामुळं माझं आर्थिक नुकसान भरपूर झालेलं आहे. त्याच्यात माझे कमी साडेचार हजार क- कोंबड्या मरण पावलेल्या आहे, साडेचार हजार कोंबड्या मरण पावलेल्या आहे. पाच हजाराची माझी बॅच होती आणि मला याच्यात आर्थिक मी इकून तिकून व्याजानं बॅ व्याजानं पैसे आणले काढून मार्केटमधून, बँकेतून कर्ज उचललं आहे. आता माझा स- परिस्थिती काहीच राहिली नाही आहे. माझा पैसा नाही, काहीच नाही. आता पुरा मी ढासळलेला आहे पूर्णपणे. पैसा नाही आणि हेच नाही. आणि कालचं माझे पडदेसुद्धा फाटले आहे, पडदे फाटले, माझं पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आता माझं काहीच पर्याय उरलेला नाही आहे, काहीच नाही आहे. आता मला कळत नाही आहे काय करावं काय नाही. आता ह्याचं मला आर्थिक नुकसान भरपाई कशी मिळेल, काय मिळेल? श- शासनाला दरबारी माझी प्रार्थना आहे का मला काही मदत मिळण्यात या- देण्यात यावी बुवा, हे माझ्या शासनाला विनंती आहे.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.